केसांचं राज काय आहे बाबा? माझे केस दाट व अधिक जलद झाले आहेत. तेल वापरायला सुरुवात केल्यापासून माझे केस खूप चमकदार झाले आहेत, दाट आणि जलद वाढू लागले आहेत. जर तुम्ही विचार करत असाल की महागड्या जीवनशैलीत केसांसाठी अतिशय स्वस्त आणि मस्त काय असेल, विचार करा, करा विचार, विचार करा. तर आपल्याला रिझल्ट पण हवा आहे, थोडंसं स्वस्त पण हवं आहे, थोडीशी मेहनत पण वाचवायची आहे, थोडीशी टाईमही वाचवायला हवा. वेळ फार कमी आहे सगळ्यांकडे. अरे दाम दिलेला आहे म्हटल्यावर वसूल 100% व्हायला हवं. तर चला तर जाणून घेऊयात ते मॅजिक ऑइल कोणतं आहे. 100% नॅचरल आहे, 100% आयुर्वेदिक आहे, ट्रस्टेड बाय डॉक्टर आहे. केसाबाबतीत 3 महत्त्वाचे कंटेंट्स म्हणजे लांब सडक केस, मुलायम सुंदर केस आणि झुपकेदार तर केस, हे 3 कंटेंट्स फार केसांबाबतीत महत्त्वाचे आहेत. 100% विश्वास ठेवून हे 100% नॅचरल आहे, 100% आयुर्वेदिक आहे, ट्रस्टेड बाय डॉक्टर आहे. जास्त हेअरफॉल रिड्यूस होत असतील तर टू यूज रिड्यूस करण्यासाठी आणि hairgrowth होण्यासाठी मदत करते. Reduce hair fall and support hair growth. याच्याबरोबर मी यूज करत आहे कोरफडीचा रस. कोरफडीच्या रसामध्ये vitamin A, B, C, B2, B3, B6, folic acid हे घटक आहेत आणि केसांना सपोर्टिंगसाठी फार महत्त्वाचं आहे हे कोरफड aloe vera oil. Sesa hair oil contains a combination of Bhringraj, Triphala, Goduma that helps in repairing damaged hair, controlling hair fall, rejuvenating hair follicles and strengthening hair shapes, boost hair growth. Sesa hair oil improves blood circulation to the follicles, protects scalp and hair from dermatitis, nourishes hair roots and scalp and prevents bacterial and fungal infection. माझे केस गळण्याचे थांबले आहेत आणि केसही पांढरे झालेले नाहीत, कारण पहिल्यापासूनच मी केसांची निगा राखते आणि कोरफडही यूज करते मी, त्याच्यामुळे केस माझे व्हाईट, एकही व्हाईट केस नाही, बिलकुल म्हणण्यापेक्षा एकही पांढरा केस दिसणार नाही. मी शो करत आहे, थोडेसे ओले केस असल्यामुळे ते विखुरलेले आहेत. तर बघा, केस स्ट्रॉंग आहेत, दणकट आहेत आणि गळत नाही, याचा मी प्रूफ दाखवत आहे तुम्हाला. हे बघा, कोरफडमध्ये व्हिटॅमिन असल्यामुळे आणि हे sesa hair oil हे 4-5 थेंब किंवा 10-12 थेंब टाकले तरी चालतील कोरफडच्या जेलमध्ये. ते मी एकत्र करून केसांना यूज करणार आहे, ही मी तुम्हाला शो करत आहे. alovera हे एक गुणकारी औषध आहे आणि त्याबरोबर alovera केसांसाठी आहे एक वरदान. तेल केस स्वच्छ होणे, ठिसूळ केस मजबूत होणे, अतिनील किरणापासून संरक्षण करणे, केसांची वाढ करणे हे या कोरफड ऑइलचे काम आहे.
गावरान गाईच्या प्युअर दुधामध्ये 18 जडीबुटिया मिक्सअप करून ते उकळतात. औषध उकळल्यानंतर 12 तासानंतर ते ऑइल तयार होते आणि रिअल आयुर्वेदिक प्रोसेस आहे हे. सेसा हेअर ऑइलचे 10-12 थेंब मी टाकलेले आहे. त्याच्यामध्ये alovera जेलमध्ये alovera क्लीनअप करून त्याच्यामधला जेल काढून घेतलेला आहे. ते मिक्सअप करून केसांना फिंगरच्या साह्याने पुटअप केलेला आहे, मसाज केलेला आहे, जेणेकरून ते तुमच्या टाळूच्या त्वचेपर्यंत खोलवर पोहोचेल. चांगल्या परिणामासाठी ते 3 तास किंवा शक्यतो रात्रभर राहू द्या. आठवड्यातून 2 ते 3 वेळा लावा. पूर्वीच्या बाटलीमध्ये असे कंगे असलेले टोपण येत नव्हते, वेगळ्या गोल टाईपचे ते टोपण होते, सेसा हेअर ऑइलचे टोपण. तर हे आता एकदम सोपं झालेलं आहे की ते कंगीच्या साह्याने त्याला होल कट्स करून वरचे होल पाडू शकता आणि ते तसेच त्याला मसाज केसामध्ये करू शकता. sesa hair oil हे एक ब्रँड बनलेलं आहे. सेसा तेल यूज केल्याने खूप सारे फायदे आहेत. सेसा आयुर्वेदिक हेअर ऑइल नैसर्गिक जडीबुटीपासून बनते. यामध्ये 5 प्रकारचे पौष्टिक तेल आहेत. कंटेन्स: चमेली पान, मेहंदी पान, रसवंती, वज्र ब्राह्मी, त्रिफळा, मंडूर, जठामांसी, नीम बीज, सिट्रालस, धतुरा, करंजी बी, नीलीपत्ता, यष्टीमधू, इलायची, भृंगराज, अकराकर. याच्याशिवाय लेमन ऑइल, विटजर्म ऑइल, नीली भृंगादी ऑइल, तीळ ऑइल, कोकोनट ऑइल. तुम्ही त्याच्यामध्ये इतके सारे कंटेन्स पाहू शकता. मी sesa hair oil आणि कोरफड बोटांच्या साह्याने पुटअप केलेलं आहे, मसाज करत आहे आणि ते मिक्सअप करून घेत आहे. मिक्सरच्या साह्याने मी मिक्सअप केलेला नाही बिलकुल, कारण हाताने केलेली रेमेडी ना खूप आयुर्वेदिक असते आणि मिक्सरमध्ये केलेली रेमेडी एवढी काही फायदेमंद नसते. हाताने मी म्हणून ते मिक्सअप करते आणि ते केसांना लावते.
केसांची विभागणी करून हेअर मसाज करून घ्यावा. आजकाल तर तेल कोणालाही आवडत नाही केसांना लावण्यासाठी, पण केस वाढीसाठी ते फार गरजेचं आहे आणि सुंदर रेशीम मुलायम केस बनवायचे असतील तर केसांच्या माथ्याला तेल लावणे फार गरजेचे आहे.
सेसा तेलाचे फायदे असे आहेत की ताणतणाव कमी करते, डोकेदुखी राहते, तुमच्या केसांना पोषण देते, डॅन्ड्रफ दूर करते, केसातील कोंडा दूर करते, केसांचे विकास करते, हेअरफॉल कंट्रोल करते, पांढरे केस होण्यापासून बचावते, डोक्याचे रक्ताभिसरण अतिशय मस्त होते, केस जाड आणि मजबूत होतात, सुंदर होतात, रेशीम होतात. डॅन्ड्रफ कशामुळे होते? जे अधिक तळलेले ऑइली फास्ट फूड ग्रहण करतात त्यामुळे किंवा ज्यांचे केस अधिक ऑइली असतात त्यामुळे. डॅन्ड्रफ दूर करण्यासाठी नारियल तेल व alovera oil, alovera gel mix up करून लावावे. रात्री झोपताना डॅन्ड्रफ दूर होऊन जाईल. सेसा तेल हे एक केसांसाठी अमृत आहे. 50 ml हे फक्त 80 रुपयात येते आणि 200 ml 280 रुपयात येते. त्या मानाने 280 रुपयात 200 ml तेल म्हणजे खूप महाग तेल आहे असे म्हणण्यास काही हरकत नाही. थोडे रेट कमी केले तरी चालेल, पण त्या रेटमध्ये आपल्याला सध्या तरी मिळत नाही. या तेलाचा वास सुगंध अधिक आहे, स्मेल काही दिवस राहतो, स्मेल कडक आणि स्ट्रॉंग आहे. म्हणून तुम्ही 2 ते 3 वेळा हे ऑइल ट्रायल करून पहा. कोणाला सूट होते तर कोणाला नाही. केस गळून जातात त्यामुळे ते सूट होत नाहीत असं म्हणतात. तर सूट होत नसेल तर त्यासाठी एक माझ्याकडे सॉलिड उपाय आहे, पॅराशूट ऑइल आणि सेसा ऑईल. पॅराशूट ऑइल 1 चमचा घेणे आणि 10 ते 12 थेंब सेसा ऑइल घेणे, मिक्सअप करणे आणि छानसं लावणे. केस बिलकुलही गळणार नाहीत आणि हळूहळू सूटही होईल. हा एक मस्त उपाय आहे. यंग जनरेशनमध्ये केस लवकर पांढरे होतात, याचं कारण एक खराब लाईफस्टाईल आहे. तसे तर सुंदर काळे केस, सुंदर मुखडा सर्वांचे स्वप्न असते, परंतु अनेक तऱ्हेच्या प्रोडक्ट्स आणि ऑइलमुळे हार्मोन्समध्ये बदल होतात, त्यामुळे सफेद होतात केस आणि लांब निरोगी केसांसाठी हे हेअर ऑइल उपयुक्त आहे. जगात सर्वात जास्त वापरले जाणारे तेल खोबरेल तेल. या तेलामुळे केस सुंदर बनतात, आपल्या डोक्याला रिलॅक्स मिळते. अधिक चिंता, ताणतणाव यामुळे हेअरफॉल होते. सेसा थांबवू शकते. केसांना पोषण आहार मिळणे फार गरजेचे आहे. या ऑइलमुळे केस नवीन जनरेट होतात, जे फाटे फुटलेले असतात तेही निघून जातात. बाहेर जाताना केसांचे वेगवेगळ्या प्रकारचे हेअरस्टाईल करा, पण रात्री झोपताना केसांची वेणी जरूर घाला. केस बांधून झोपा म्हणजे केस गळती होणार नाही. 100% आहे ना रिझल्ट? रिझल्ट हवा, रिझल्ट हवा, तर 100% मिळालेला आहे रिझल्ट. तुम्हीही यूज करू शकता. कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये, जनरल स्टोअरमध्ये तुम्हाला sesa hair oil मिळून जाईल आणि चांगले 2-3 महिने यूज करा, तुम्हाला रिझल्ट अगदी चांगल्या पद्धतीने मिळून जाते. काळेभोर केस लांब आणि झुपकेदार, कशी वेणी मस्त आलेली आहे, दाट.
हे हेअर ऑइल फक्त 1 महिनाभर यूज केलेलं आहे, तर बघा जाड आणि झुपकेदार काळे भोर केस झालेले आहेत आणि चमकदार मुलायमही केस झालेले आहेत. तर असा रिझल्ट हवा असेल तर 100% विश्वास ठेवून sesa hair oil तेल तुम्ही घ्या आणि यूज करा 2 ते 3 महिने फक्त.